भाजी बघून तुम्हाला विश्वास बसणार नाही आहे की याच्यामध्ये कसलंच वाटण वापरलेलं नाही आहे, ना कांदा ना टोमॅटो, काहीच नाही आहे. सिम्पल अगदी आलं लसणाची फोडणी देऊन ही मी भाजी बनवली आहे. तर आम्ही सिम्पल रस्सा भाजी म्हणतो वांग्याची. तर या भाजीला तुम्ही काय म्हणतात ते तुम्ही नाव मला सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि भाजीला काय नाव द्यायचं आहे आणि तुम्ही काय म्हणतात ते तुम्हीच मला कमेंट करून सांगायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परवा बाजारात गेले होते, तिथे छान कोवळी अशी काटेदार वांगे मला दिसली, ती घेऊन आले. पाव किलो वांगे आहेत, म्हणजे 250 ग्राम वजनी. तर भाजी जेवढी फ्रेश असते ना तिची चव म्हणजे अफलातून होते. कधी पण फ्रेश भाज्यांची भाजी बनवली ना खरंच खायला खूप छान लागते. तर फ्रेश होतं म्हटलं चला लगेच बनवावी म्हणून मी बनवायला घेतलं आणि तुमच्यासोबत शेअर पण करता येईल म्हणून मी शेअर करते. एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये भरपूर पाणी घ्या आणि थोडंसं मीठ टाका, जेणेकरून आपली वांगे काळी पडणार नाही आहेत चिरल्यानंतर, म्हणून एक पातेलं घेतलं. आणि तर इथे व्हिडिओमध्ये दाखवते तसं थोडेसे काटे असतील तर ते काढून टाका, जर आवडत असतील तर ठेवा, पण शिजल्यानंतरही काटे बऱ्याच वेळेस शिजत नाही आहेत भाजी शिजल्यानंतर पण, तर सो म्हणून मी काढतेच बऱ्यापैकी. आणि चार अशा चिरा मारून घ्यायच्या, जसं आपण भरलं वांगं करतो तशा टाईपचं चार चिरा आपल्याला त्याला काढून घ्यायचं. आणि जे शेवटचं देठ आहे ते थोडंसं काढते, खूप काढत नाही आहे. तर त्या देठामध्येच या वांग्याच्या भाजीची चव असते, तर जास्त काढू नका, थोडंसं काढा किंचित टोकाचं. तर सगळे करून मी वांगे अशी चिरून घेतली. तुम्ही स्क्वेअरमध्ये किंवा उभ्या का फोडी करू शकता. मी भरल्या वांग्यासारखं कापले, तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही कापून पण ही भाजी बनवू शकता. तर इथे बघा माझे सगळेच वांगे चिरून झाले होते. मेन साहित्य सांगते, तर आलं लसणाची पेस्ट मी खलबत्त्यात छोट्या वाटून घेतलं होतं, कढीपत्ता आणि जे खोबरं असतं खोबरं भाजून आणि तीळ भाजून मी याचा कूट बनवला होता ते घेतलं आहे. तर भाजून घेतले, तुम्ही कच्चं पण टाकू शकता, फोडणीमध्ये टाका जर तुम्ही कच्चं वापरत असाल तर. इथे मी कारळाचं कूट घेतलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट आणि जे आपले डाळवं असतात, जी डाळ असते भाजलेली तर त्याचं कूट आहे हे, ते घेतले मी. आणि कढीपत्ता घेतला आहे थोडासा. तर एक कढई घेते, कढईमध्ये तेल घ्या. जर तरीदार झणझणीत खायचं असेल तर थोडंसं तेल जास्त वापरा. तर 2 चमचे तेल वापरलं होतं मी इथे. जिरं मोहरी टाकते. जिरी मोहरी तडतडली की जे आपण लसूण आणि आलं होतं ते टाकते. थोडंसं गुलाबी रंगाचं झालं की आपल्याला तोपर्यंत ते परतायचं आहे आणि कढीपत्ता टाकते आणि आपले जी वांगे होती ती टाकते याच्यामध्ये. छान भाजून घ्यायचे वांगे तेलामध्ये. शक्य होईल तेवढे तुम्ही याच्यामध्येच तेलामध्येच भाजत जा वांगे, त्याच्याने जी वांग्याची चव आहे ना ती भाजीमध्ये उतरते आपल्या. तर ही स्टेप फार गरजेची आहे. इथेच आपल्याला म्हणजे 50% वांगे तुमचे शिजले जातील. तर झाकण ठेवून तुम्हाला 1 मिनिट फक्त वाफ काढून घ्यायचं आहे वांग्याची. नंतर तुमचा टाईम पण जाणार नाही आणि तुमची भाजी पण एकदम चविष्ट होणार आहे. त्यामुळे ही स्टेप नक्की करा. तर इथे मसाले टाकते थोडंसं, धने पावडर, हळद टाकते आणि माझ्याकडे घरकुल मसाल्याचं जे मटण मसाला आहे तो अप्रतिम लागतो, तो असेल तर नक्की टाका किंवा कोणत्याही ब्रँडचा असेल तो टाकला तरी चालेल गरम मसाला. तर तिखट टाकते आणि आमच्या इकडे गावाकडे जे काळं तिखट असतं ते थोडंसं टाकते आणि कांदा लसूण मसाला टाकते आपला. छान परतून घ्यायचे वांगे. तर अगोदरच आपण परतून घेतलं होतं वांगे, त्याच्यामुळे जास्त इथे काही आपल्याला स्टेप करायची गरज नाही आहे. जे आपण कूट घेतले होते सगळे तर ते टाकायचं आहे भाजीमध्ये. डाळ आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे काय होतं ते सांगते. तुमची जी भाजी आहे ते मिळून येते, कसलंच तुम्हाला वाटण्याची गरज लागणार नाही आहे. तर डाळवं जे असतं भाजलेलं जी डाळ असते त्याचं ॲटोमॅटिक ते मिळून येते भाजी, म्हणून मी हे 2 कूट वापरलेत. आणि तीळ आणि खोबऱ्याचं सांगते, त्याच्याने तेल तुमचं सुटतं आणि तर्रीदार अशी भाजी होती आणि चव पण एकदम छान येते, त्याच्यामुळे ते 2 कूट मी वापरले. तेल तुमच्या भाजीला जास्त टाकायची गरज नाही आहे, ते ॲटोमॅटिक रिलीज करतं तेल, त्यामुळे ते मी 2 कूट टाकलेत त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाका आणि एक झाकण ठेवून फक्त एकच वाफ काढायचं आहे. गरम कडकडीत पाणी टाका त्याच्यामध्ये, मी उकळलेलं पाणी टाकलं होतं. गरजेनुसार थोडीशी मला पातळच हवी होती भाजी, तर पाणी जास्त वापरते इथे मी. तर तुम्हाला भाजी कशी हवी त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. कडकडीत गरम पाणी वापरल्यामुळं तर्री येते छान अशी आणि खूप चविष्ट भाजी लागते, त्याच्यामुळे गरम पाणी वापरत जा भाज्यांना. एकच उकळी काढायचे झाकण काढून, कारण जर जास्त झाकून तुम्ही ठेवला तर तेल सगळं तुमच्या झाकणाला लागेल आणि तर्रीदार भाजी दिसणार नाही आहे. नंतर थोडे वेळ 1 मिनटासाठी आपल्याला भाजी अशीच उकळून घ्यायचे. इथे बघा माझी भाजी छान उकळी आली आहे आणि वांगं पण शिजलं आहे. तर आपली भाजी तयार आहे. इथे काहीतरी साहित्य लागलं का हो याला, किती सिंपल आहे आणि एकदम चविष्ट, चवीला पण एक नंबर झालेली भाजी. रेसिपी आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करत जा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चलो बाय.